मित्रांनो, कष्ट करण्याची तयारी असेल यश देखील नक्कीच मिळतं. असंच काहीतरी घडलंय. आजीनाथ आणि दादा या सख्खे भाऊ नुकतेच मिलिटरीत भरती झालेत. यांनी ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्या गावी येऊन आपल्या आई-वडिलांना मानाची टोपी घातली. या आई-वडिलांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. हे स्वप्न पूर्ण करत असताना आई-वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहत आहे. हे घडत असताना आई-वडिलांनी आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय केला आणि आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय करून दोन्ही सुपुत्रांना मिलिटरीमध्ये दाखल केलं. आईने अनेकदा पैशाची अडचण आल्यावर सोनं देखील गहाण ठेवलं, मात्र दोन्ही पोरांना मिलिटरीत पाठवलं. दादा आणि आजीनाथ हे दोघंही अनेकदा अनेक स्पर्धेमध्ये पळण्यासाठी जात असेल. त्यांनी महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या स्पर्धा जिंकल्या, अनेक बक्षिसं देखील जिंकले आणि दोन्ही सख्खे बंधू नुकतेच ट्रेनिंग पूर्ण होऊन मिलिटरीमध्ये दाखल होतात.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील धुळदेव या गावामध्ये आहे आणि एकाच कुटुंबातील मेंढपाळाचे सुपुत्र दोन नुकतेच सैन्य भरतीमध्ये भरती झालेले आहेत आणि त्यांची आज आपण संघर्षगाथा जाणून घेणार आहोत. याच दुष्काळी मातीतील अस्सल दोन हिरे देशसेवेसाठी आता दाखल होणार आहेत आणि आई वडिलांनी संपूर्ण आयुष्य मेंढपाळ व्यवसाय केला, संघर्ष केला आणि त्याच संघर्षातून प्रेरणा घेऊन दोन सख्खे बंधू पहिल्याच प्रयत्नामध्ये देशसेवेत दाखल होतात. त्यांचे आई वडील आणि ते दोघंही आपल्या सोबत आहेत. पहिल्यांदा विचारूया आईला, काय सांगचाल, तुमची दोन्ही मुलं मिलिटरीत भरती झाले?
आम्ही मेंढराकडे जात होतो, मेंढ राखत होतो. मग असं सुट्टीलाही बोलवायचो. मग पोरांची आता आमची आपदा होती म्हणून पोरांचं आता कशाला म्हणलं हे करायला आपल्या पायात. मग पोरांसाठी एक वर्षी त्याला नेला, एक वर्षी ह्याला नेला. परत मग म्हणली आई तू आमचं आता वाटोळ करते, तुमच्या आपदासाठी आम्हाला घेऊन जाताय तुम्ही, काय तुमच्यासारखाच व्यवसाय करायला लावचाल. तर नाही बाळानं म्हणलं तुम्हाला आता आम्ही मेंढरच निदान घरी घेऊन राहतो आपलं. मग मेंढ्या घेऊन घरी राहिली. मग एक जणाला नव्हतं त्या शिकाय पैसे, ते म्हणला आई पैसे नाही तर ही धर 500 रुपये जा म्हणला. ती गेला मेगा सिटीला 3 वर्षे जाऊन राहिला. ते आपला असाच पळायला जायचा कुठं नाशिकला, औरंगाबादला, जकडं मॅराथन चालू होत्या तशा त्या मॅराथन केल्या तर आपला राहिला शिकला. मग बारकाय म्हणला आई तुझ्यापाशी पैसे नाही तर आम्हाला भरायला, मग आता काय करायचं? तर असू दे बाबा म्हणला, मी आहे ह्यातच उतारतो. तर मी म्हणीन नको उतरू, बघू काहीतरी करून तुला शिकवू आपण. तर नको आहे म्हणला, ह्यातच मी बी उतारतो. मग ती बी त्यातच उतारला, त्यातच पळायला लागला. मग पळायचा इकंड असाच मेंढ राखायचा, दिवस मावताना पिल्ली आणायचा, मेंढरात सोडायचा, असाच माळाने पळायचा तासभर. पुन्हा दिवस मावताना यायचा, पुन्हा अजून पळायचा 8 वाजेपर्यंत, मग घरी यायचा, आम्हाला काम करू लागायचा. मग त्यानं आपलं तसं करीत करीत आपला पुण्या अकॅडमीला गेला.
2 महिने परीक्षेला, मग त्याला बी तसंच भरलं पैसे आपलं आणि लागलं आलं नाव तेच आपलं झालं.
हं.
झालं त्याचं बी आलं, दोघाचं बी संगत झालं, एका 4 दिवसातच झालं दोघाचं बी.
ओके. काय सांगचाल तुम्ही ज्यावेळेस आर्थिक अडचणी येत असताना अगदी सोनं सुद्धा गहाण ठेवून असेल किंवा अशा अनेक अडचणी आल्या, काय सांगचाल? हं.
हा, अडचणी आल्या, आता अडचणी आल्यावर मग ठेवलं.
हं.
एक म्हणला मला बूट नाही तर, एक म्हणला मला भराय नाही तर, मग भरायला 25,000 लागत होतं. मग ठेवलं नेऊन 30,000 उचललं, मग त्या आम्हाला 5 खर्चाय ठेवलं, त्याला 25 भरलं, शिकायला दिलं.
हं.
दुसऱ्याकडं 5 घेतलं, एक जणाकडं ते दिलं.
हं.
पुन्हा मग आम्ही आपली पिली सांभाळून राखून त्यांचं दिलं, शिकलं आपलं, लागलं.
हं. हं, हं. तुम्ही धुळोबाच्या मंदिरापुढं दोघांचाही सत्कार केला गावाने, काय सांगचाल त्यावेळेस अगदी फटाकडं, गुलाल, जेसीबीतून मिरवणूक काढली.
हा, गावाला बी आनंद वाटला. लगा एका घरातली आईबाप मेंढ राखून राहिली, पण पोरांनी नाव केलं, पोरं शिकली, जिद्दीनं पळाली.
हं. हं.
मग गावाला बी आनंद झाला. मग त्यांनी सगळ्यांनी आपला कार्यक्रम ठेवला, सगळ्यालाच आनंद झाला, सगळ्यांनी सोबत केला, आम्हाला बी आनंद झाला गावाने केलं म्हणून.
हं. ओके. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मेंढरं घेऊन बाहेर जायचा लातूर किंवा बाहेर, त्यावेळेस असं वाटायचं का पावसात भिजताना आपली मुलं सरकारी नोकरीला लागतील किंवा?
आम्हाला तसलं काय देणी मनी नव्हतं, काय नव्हतं.
हं. हं.
आम्ही मेंढरं घेऊन जायचो, पाऊस यायचा, चिखलात आपदा व्हायची, पालं ठोकूस तसं कट घालायचा, भोवतणी माती लावायची, गजनी असायच्या ती रवायच्या, काठीवरनं बांधायची, त्याच्यावरनं कागद टाकायचा, असंच करत राहिला.
हं. हं. हं.
मग पोरं नेल्या, पोरं म्हणली आता ही बघून ह्यांच्यासारखंच आपल्याला व्यवसाय करायला लागल.
हं.
म्हणून पोरं म्हणली आता आपण काय तर कशा तरी उतरूया, आपण काय तर केलं पाहिजे. हे काय ह्यांना आता आपल्याला शिकवायचं म्हणलं तर ह्यांच्यापाशी काय पैसे भरायला नाही तर लाख 2 लाख रुपये आपण कुठं डॉक्टरचा कोर्स घ्यायचा, कुठं इंजिनियरचा घ्यायचा म्हणलं तर आपल्या आई वडिलाची ताकद नाही.
हं. हं. हं.
मग ती आपली ह्यातच उतारली. मग आपली अशीच पळायला जायची मेगा सिटीला, 4चा गजर ठेवलेला, 4 वाजता उठायचं, जायचं पळायला, 8 वाजता यायचं.
हं, हं. हं.
मग आम्हाला काम करू लागायचं मदत, कोण मेंढराकडे जायचं, कोण काय करायचं, असं दोघं बी भाऊभावानी असं मदत करायचं.
हं. हं, हं. हं, हं, हं. काय सांगचाल तुमचा यातला लाडका कोणता किंवा काय दोघांची नावं वगैरे किंवा थोरला कोणता?
थोरला दादासाहेब, धाकटा आजीनाथ.
बरं. हं, हं.
आता काय दोघाची बी तेवढीच, पण एकावर जरा लय शारदा होती, एकानं लय हाल खाल्लं हो.
हं.
3-4 वर्ष झाला पळत होता, आला मेंढराकडं, बाप हे असा करत होता सारखा, काय बी म्हणायचा, पैसे मागितलं का माझ्या बशी नाही तर जावा, चाकरी धरा, कोणाला मागा जावा नाही तर मरून जावा.
हं. हं.
मग आमच्या पोरानं बाळूमामाची मेंढ राखायला लावलं.
हं.
मग दोघा भावांनी मेंढरं गावी आणली, त्यानं 2 महिने राखली.
हं. हं.
मग पुण्या म्हणला आता हे नाही करत, मी जातो.
सेवा केली का?
हा शेवट मग गेलं आपलं तकडे शिकायला मेगा सिटीला.
हं. हं, हं. आता दोघंही अगदी 5-6 दिवसांनी मिलिटरीत जातात. आता तुम्हाला तसं बघायला गेलं तर म्हणजे लेकरं नसल्यामुळं करमणार नाही. काय वाटतंय?
आता काय वाटतंय, मस्त वाईट वाटलं तरी पण.
आता पुन्हा तसं एक-एक वर्ष तुमची भेट होणार नाही. फक्त फोनवर मिलिटरीत गेले की फोन सोडून फोन पण अगदी थोडा वेळ पण बोलायला देतात.
हा आता
हं.
हा, ती बी थोडा वेळवरचाच फोन देते, ती देत नाही ती बोलायला.
हं.
आता आम्हाला काय, आता शिकली, आता गेली, आता पार देश चाला, देश सेवेला गेली.
हं, हं,
आता आमचं काय, आता म्हातारपणाला काय होत नाही, काय नाही. आता राखायची चार हाय ती मेंढर, काय वरी 2 वर्ष पाऊस नाही, पाणी नाही, आता जायचं अजून कुठं होतंय तवर.
हं, हं,
पुणे आपलं राहायचं गावीच, आपलं राखायचं गावीच.
हं, हं. ओके. आपल्यासोबत वडील आहेत. काय सांगचाल मामा, तुम्हाला दोघांचा निकाल कधी कळला? तुम्हाला फोन कधी आला? तुम्ही कुठे होता?
हा आम्हाला निकाल आला दोघाचा तेव्हा आम्ही देवापूरला होतो मेंढर घेऊन.
किती वाजता फोन आला?
हा आम्हाला फोन आला
काय झालं ती आठवण सांगा की काय काय?
हा आम्हाला फोन आला 4 वाजता.
दुपारच्या?
दुपारच्या 4 वाजता आला.
हां, काय म्हणाले? कुणाचा फोन आला? थोरल्याचा, धाकट्या?
आधी धाकटा लागला, धाकटा आधी लागला.
हां. निकाल ऑनलाईन बघितला कॅम्प्युटरवर.
वनला आणि धाकटा लागला. हां, पुण्याला थोरला लागला.
दोघांचा एकाच दिवशी निकाल लागला का पुढं?
नाही, 8 दिवसांनी धाकटा थोरला लागला मागे.
मागणं.
हां,
मग पहिल्यांदा धाकट्या झाला त्यावेळेस कसं वाटलं? पुन्हा कसं? हां.
पहिल्यांदा धाकटं झाल्यानं आनंद वाटला, पण एका मनानं वाटायचं बाबा दोन्ही आता चालली त्यात वाटायला अवघड वाटायचं. एका मनानं एक मन पळायचं, एक मन चांगलं म्हणायचं, असं वाटायचं.
हां. हां. बरं बरं. आता दोघंही लागलेत, आता कसं वाटतंय?
आता दोघं लागले ते आता काय, आता ते देशाच्या सेवेसाठी दोघं गेले.
हं, हं, हं.
आता आपलं काय, आता आपण करून खायचं आपलं निवांत.
हं, हं.
हं.
तुम्ही आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय केला, काय सांगचाल? अगदी लातूर कराडपर्यंत.
आम्ही आता या 1986 सालापासून मेंढ राखतोय मी.
हं.
त्यातनं मेंढ राखत राखत यांना ते यांचा जन्म, माझं लग्न झालं, यांचा जन्म झाला, पुण्या त्यांना शिकवलं, घोड्यावर न्यायचं, त्यांना बांधून खालतं.
हं. हं.
पण आम्हाला हे फौजी होतं म्हणून माहीतच नाही.
हं.
आम्हाला काय माहीत आता फौजी होतं काय होतं. मस्त आम्ही त्यांना म्हणायचं की म्हणा मी ह्याचा कोर्स करतो इंजिनियरचा, पण मी म्हणलं पैसे नाही तर भराय आपल्या पैसे गाड्या म्हणलं.
हं. हं. हं, हं. मग तुमची शेती वगैरे नाही का इकडं?
शेती मस्त आहे पण शेतीला पाणी नाही असं म्हणलं मी त्याला.
हं. उन्हाळ्यात दुष्काळ, फक्त बाजरी होणार.
दुष्काळच आमच्याकडे. बाजरी, बाजरी आणि ते पाऊस आला तर कांदं, दुसरं काय होत नाही आमच्यात.
हं. हं. हं, हं, हं. काय सांगचाल, आता दोघंही भरती झालेत, जसे अजून बाकीचे आई वडील आहेत त्यांना काय सांगचाल, मुलांना का देशसेवेत पाठवलं पाहिजे मिलिटरी?
मिलिटरीत म्हणजे त्यांना सांगायचं बा पोराचा कष्ट निभार करा, पाळा निभार.
हं. पहिला फोन कोणाला केला किंवा आनंद कसा साजरा केला?
माझं ज्यावेळेस लिस्टमध्ये नाव आलं ना, ऑनलाईन ऑनलाईन चेक केलं, त्यावेळेस मी माझ्या फादरला फोन केला.
ऑनलाईन चेक केलं. हां. हं.
मी म्हणलं की माझं नाव आलंय लिस्टमध्ये.
हं. हं.
मग ती म्हणलं बरं झालं की. आणि माझ्या बारक्या भावाचं माझ्या आधीच 3-4 दिवस आधीच त्याचा निकाल लागलेला, त्याचं झालं.
हं. 8 दिवस. हं. हं.
तर वडील म्हणलं भारी झालं, त्यांना म्हणजे त्यांना असं रडूस असं झालं असं मला वाटतंय फोनवरनं.
हं. हं, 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 हं. बरं, एकंदरीत तुमचा शिक्षणाचा प्रवास कसा? तुम्ही तर मेंढपाळ पुत्र आहे. अगदी पहिली ते चौथी किंवा चौथी ते पाचवी असं शिक्षण कुठे झालं किंवा कुठल्या कुठल्या शाळेत झालं?
तसं जर म्हणायला गेलं तर आम्ही म्हणजे मेंढराकडं काही म्हणजे निम्म वर्ष मेंढराकडं तर निम्म वर्ष आमचं शाळेत, असंच आमचं झालं शिक्षण.
हं. हं. हे कुठं धुळदेवला झालं का?
धुळदेवमध्येच झालं आमच्या गावात.
कितवीपर्यंत?
धुळदेवमध्ये झालं 7वीपर्यंत.
बरं, पुन्हा?
पुन्हा मी क्रीडा प्रबोधिनी म्हणून सिलेक्शन झालं होतं माझं.
हं.
अनेक स्पर्धा केल्या, स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही अनेक स्पर्धेतील पारितोषिक मिळाले. याचा देशसेवेसाठी काय ज्यावेळेस भरतीला काय फायदा झाला?
भरतीला तर म्हणजे मी माझं आता स्पोर्टमधूनच झालेलं आहे. मी इंडियन आर्मीकडून खेळणार स्पोर्टसाठी, देशासाठी आपल्या.
हं. देशासाठी. म्हणजे स्वप्न आहे का तसं ऑलिम्पिक वगैरे?
हा, माझं तसं स्वप्न आहे इंटरनॅशनल खेळायचं.
हं, हं. म्हणजे जरी मिलिटरीत गेला तरी खेळाडू म्हणूनच कंटिन्यू करायचं पुढं.
हा, तसं म्हणजे मी आता खेळाडू म्हणूनच मी त्यांच्याकडून आहे, म्हणजे मिलिटरी मॅन त्यांच्याकडून खेळण्यासाठीच आहे.
हं, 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 हं.
तर माझं स्वप्न आहे मी इंटरनॅशनल खेळणार असं.
ओके. आई-वडिलांनी आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय केला, तुम्ही पण त्यांच्यासोबत फिरत होता. कसं वाटतंय अजून हा सगळं यश मिळवत असताना?
म्हणजे तसं तर मला भारीच वाटतंय आई वडिलांकडे बघून मी हे स्वप्न पूर्ण केलं त्यांच्याकडे बघून.
हं,
आणि बाकी तर मी आता पुढं माझा हे प्रवास असाच चालू ठेवणार मी.
हं, हं. ओके. काय वाटतंय की ज्यावेळेस आपली मिरवणूक निघाली, गावाने सत्कार केला, एक स्वप्न असतं अगदी निवडणुकीसारखं गुलाल उधळला.
तर गाववाल्यांना तर म्हणजे आनंदच झाला. त्यांना वाटलं की आमच्या म्हणजे एका सख्खे भाऊ फौजी होतात, तर त्यांना असं गावातले कोणतर पुढे गेले म्हणजे असं फौजी झाले आपले देशसेवेसाठी दोन जवान गेले आपल्या गावातून, तर त्यांनी चांगल्या जल्लोषमध्ये त्यांनी आमचं स्वागत केलं.
हं, हं, हं. ओके. आता जे मुलं व्हिडिओ पाहणार आहेत किंवा काही मुलं अकॅडमीत प्रॅक्टिस करतात, घरी प्रॅक्टिस करतात. पण ते तसं बघायला गेलं तर सोशल मीडिया किंवा मोबाईलचे जास्त आहारी जातात. त्या विद्यार्थ्यांना काय सांगता तुम्ही?
त्यांना असं सांगू शकतो की तुम्ही म्हणजे असं कुठलं तर एक टार्गेट ठेवा की मी हे करणार, तर ते तुमच्या मनात ठेवून तुम्ही असं.
हं. काही मुलं मी स्वतः बघितलेत, की 5 वर्ष अकॅडमी केली, 6 वर्ष केली, पण होत नाही. मग पुन्हा कुठेतरी दुसऱ्या मार्गाला जाणं किंवा अपयश येणं, अशा अनेक गोष्टी घडतात. म्हणजे हे तर यश मिळवणं म्हणजे 100त 10 जणांनाच तसं ह्या क्षेत्रात यश मिळतं.
मला जर वाटतंय असं ठरवायचं की आता आपल्या समजा पुढे 5 जागा आहेत, तर त्या 5 जागेमध्ये माझंच नाव आहे, एक माझं नाव असणार असंच ठरवून अभ्यास वगैरे काय करायचं आहे ते करायचं असं मग.
हं, हं. काय वाटतंय अजून पुढे मिलिटरीत देशासाठी खेळणं तुमचं स्वप्न आहे?
माझं तर आता देश म्हणजे आता मी मिलिटरीत झालो तर मी आता देशासाठीच खेळणार असं मी म्हणजे माझ्या मनातून येतंय, तर मी ते करणार.
ओके. अगोदर लागला.
माझा निकाल लागला. मी ज्या दिवशी मॅरेथॉनला चाललो होतो, बसमध्ये होतो.
हं.
मला मित्रांचा फोन आला की म्हणजे हां, मी कराडला मॅरेथॉनला चाललो होतो.
किती वाजता निकाल वगैरे लागला? काय प्रसंग कसा होता? कुठं चाललेला? हं,
तर टाईम होता 2 ते 3 वाजल्या होत्या.
हं,
मी बसमधून चाललेलो. मला मित्रांचा फोन यायला लागला की लिस्ट लागली आर्मीची, त्यामध्ये तुझं नाव आलं का बघ.
हं, हं,
मी लिस्ट बघितली, डाउनलोड केली, त्यामध्ये चेक केलं की माझं नाव आहे का नाही.
हं, हं. विश्वास बसत होता.
नंतर हां, मला माहीत होतं की माझं नाव 100% येणार आहे, कारण मला आधीपासूनच माहीत होतं, तयारीच आपली तशी होती. नंतर मग मी बघितलं माझं नाव आलंय.
हं,
मला मित्रांनी विचारलं की बाबा तुझं नाव आलंय का नाही. मी कोणाला सुद्धा न सांगता पहिल्यांदा माझ्या वडिलाला फोन केला.
हं.
बसमधनंच. त्या टायमिंगला मी फादरला पहिल्यांदा विचारलं, बोललो की माझं नाव लिस्टमध्ये आलंय आर्मीच्या. मग मी सांगितलं घरी. नंतर मग मग फादर त्या टाइमला मेंढराकडे होतं.
कधी बोलणं झालं?
मग माझी आई म्हणजे वजावर होती. मी फादरला सांगितलं पहिल्यांदा की माझं आर्मीमध्ये सिलेक्शन झालंय, अकॅडमीला जायचं होतं फलटणला. मग त्यामध्ये माझी आई बोलली की पैसे नाही तर असू दे. आणि त्याबरोबर माझं दाजी पण होतं, धुळा कोळेकर म्हणून. ती दाजी बोलले की नसू द्या, पैसे नसले तर मी भरतो. मग आई बोलली आता राहून दे, कोणाला मागाय नका, मीच माझं दागिने देते. मग आम्ही ते दागिने गहाण ठेवलं. मग त्यातनं 30,000 दिलं त्याने मला. मला अकॅडमीमध्ये पाहिजे होते 25,000 रुपये. मग तिथं आमचं शेड्यूल असं होतं की संध्याकाळच्या 1-2 वाजेपर्यंत अभ्यास करायचे पूर्ण.
स्टडी पूर्ण.
हा, पूर्ण स्टडी करायचे. आम्हाला म्हणजे एक महिना काय समजलं नाही की बाबा काय चालू आपल्या आयुष्याबरोबर. तिथं कोलवडकर सर म्हणून असे शिक्षक आहेत की त्यांनी आम्हाला म्हणजे काय समजू दिलं नाही काय चालू आहे तुमच्या बरोबर. सकाळी उठल्यापासून ते रातच्या 2 वाजेपर्यंत अभ्यासच करायचा फक्त. आम्हाला असं म्हणजे बाहेरचं काय बघायला भेटत नव्हतं. आम्ही फक्त अभ्यासच करायचो. त्यातून मग परीक्षेला गेलो. नंतर मी परीक्षेला गेल्यानंतर परीक्षा पण दिली. परीक्षा दिल्यानंतर असं वाटायचं की आता आपलं काम होतंय फिक्स. पण त्यामध्ये काय झालं माहित नाही, त्या टाइमला पहिल्या भरतीमध्ये माझं नाव नाही आलं. मग नंतर मी ते सोडून दिलं, बोललं की असं होत जातं, असं म्हणजे हा वय आहे आपलं, होत जातं.
वय आहे. प्रॅक्टिस करावी
मग ते लक्षात नाही घेता मी डबल तयारीला लागलो. मग नंतर प्रॅक्टिस मी चांगलं केलं. आणि नंतर मग आम्हाला पैशाची अडचण यायच्या. त्या टायमिंगला डबल भरती सुटली. मग घराकडनं काय एवढं पैसे मिळत नव्हतं आम्हाला. मग माझा भाऊ करायचा मॅरेथॉन. त्याने मग मॅरेथॉन करत करत आमच्या दोघांचा बी खर्च तोच करायचा. आम्ही मेगा सिटीमध्ये राहायला होतो. दोघांचा खर्च तो करायचा, मॅरेथॉन करून आणायचा, बाजार वगैरे तेच आणायचा. मग भरती सुटलेली एक महिना राहिलेला. मग ती मला बोलला की तू अभ्यास कर, तू कशाचं टेन्शन घेऊ नका बाकी, तू फक्त अभ्यासावर लक्ष दे, मी तुझं बाकी सगळं बघतो. मग मी फक्त अभ्यास करायचो, ते बाकी सगळं करायचा, खायचा आणायचा सगळं तेच करायचा, मॅरेथॉन करून यायचा, सगळं घेऊन यायचा. मी फक्त अभ्यास करत राहिलो. तिथं मेगा सिटीमध्ये मला लायब्ररी पण मिळाली. मी त्या लायब्ररीमध्ये स्वतःच म्हणजे सेल्फ स्टडी केली. नंतर पेपराला गेलो, पेपराची लिस्ट लागली. नंतर पेपरामध्ये मी सिलेक्शन झालतो. आणि माझं रनिंग पण बऱ्यापैकी चांगलं आहे, म्हणजे लय भारी रनिंग होतं. त्यामुळे ग्राउंड तर मला टेन्शन नव्हतं. मी ग्राउंड करत करत त्याचबरोबर मी स्पोर्ट खेळायचो ॲथलेटिक्समध्ये. आणि त्याबरोबरच की मी नंतर ग्राउंडला गेलो, ग्राउंड काय माझं झालं नंतर मग.
खर तर आपण तुम्ही दोघंही मेंढपाळ पुत्र आहे. तुमच्या आयुष्यात मेंढी माऊलीचं काय योगदान आहे हे सगळं करत असताना?
आम्हाला
मेंढरं नसती तर तुम्ही इथपर्यंत पोहोचला असता?
आम्ही मेंढरा नसती तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो नसतो, कारण आम्हाला मेंढरी माऊलीचा आशीर्वाद चांगला लाभला. मेंढरा माऊलीतूनच आम्ही इथपर्यंत आलो की आम्हाला याचा आशीर्वाद मिळाला ज्यादा.
सांगचाल, आयुष्यभर आई-वडिलांनी हा मेंढपाळ व्यवसाय केला, अनेक पावसाळे उन्हाळे संघर्ष तर रोजचाच आहे, त्याबद्दल काय सांगचाल?
आम्ही आई वडिलांकडे पाहून असं पाहिलं की बाबा यांच्यासारखं आपल्याला नाही बनायचं, की बाबा दिवसभर असं मेंढ्या मागे हिंडायचं, मग कुठं आपण मग घरचं घर सांभाळायचं, की असं नाही विचार केला. आम्ही विचार केला की बाबा यांच्यासारखं काहीतरी वेगळं करायचं आपण, बाबा काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. शिकायला मी 12वीपर्यंत सायन्स शिकलो. मग त्यानंतर आता कुठल्या तरी कोर्सला ऍडमिशन घ्यायसाठी पैसे लागतात आधी ऍडमिशन घेताना, फार्मसी, इंजिनिअरिंग असं वगैरे.
फार्मसी, इंजिनिअरिंग, डॉक्टर.
मग मी वडिलांना बोललो, वडील मला बोलले की माझ्याजवळ काय पैसे नाहीत. माझा भाऊ त्या टायमिंगला प्रॅक्टिस करत होता मेगा सिटीमध्ये, तो चांगला नॅशनल पर्यंत नॅशनल मेडलिस्ट आहे तो. मग त्याच्या मागं मागं मी पण गेलो मग त्या क्षेत्रामध्ये, मी पण प्रॅक्टिस करायचो या क्षेत्रामध्ये. मग माझं पण बऱ्यापैकी या क्षेत्रामध्ये झालं.
ओके. शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, जशी ज्यावेळेस गावात मिरवणूक निघाली, तुम्ही जेसीबीत दोघे, मी बघितलं व्हिडिओ, तो व्हायरल झाला, काय सांगताल ज्यावेळेस धुळदेवाचं मंदिर आहे तुमच्या गावात, तिथं मिरवणुकीमध्ये तुमचं स्वागत केलं, फटाकडं गुलाल, जसं एखाद्या आमदार खासदारासारखी तुमची मिरवणूक झाली. तुमच्या गावातली मी पहिलीच मिरवणूक एवढी चांगली आणि मोठी बघितली.
या मिरवणुकीमध्ये आम्हाला बी
आणि सगळी लोक त्या मिरवणुकीत होते, म्हणजे आतापर्यंत असं व्हायचं निम्मी यायची निम्मी जायची, पण ह्या वेळेस असं झालं की अख्खं गाव पूर्ण तुमच्या मिरवणुकीत आलं होतं.
या मिरवणुकीमध्ये गाववाल्यांना माहिती की आता येणार आहे ती सुट्टीला, मग त्यांनी आमचं धुमधडाक्यामध्ये स्वागत केलं. सगळे गावाले एकत्र आले, त्यांनी मिळून सर्वांनी म्हणजे सर्वांनी मिळून आमचं स्वागत केलं चांगल्या पद्धतीनं. ते पाहून आम्हाला पण आनंद झाला की बाबा आमच्यासाठी गावाला बी आनंद आहे की एका घरामध्ये दोन फौजी झालेत. त्यांनी असं म्हणजे गरीब परिस्थितीतूनच चांगले मोठ्या पदावर गेले. मग सगळ्यांना आनंद होता की आपल्या गावातल्या पोरांनी काहीतरी करून दाखवलं. आपल्या गावामध्ये याच्या आधी कोणाला म्हणजे एवढं जमलं नाही. आपली पोरं एकदा ट्राय केलं की नंतर त्याच्याकडे बघून डोकून पण पाहत नव्हती.
दुसऱ्या
आपला व्यवसाय आहे ते मेंढराकडे जायचं. मग त्यांना असं वाटलं की बाबा या पोरांनी एवढी वर्ष काढली, 4-5 वर्ष काढून एवढी खचली, पण त्यांनी प्रयत्न कंटिन्यू ठेवला की त्यांनी ते प्रयत्न नाही सोडला. मग आम्हाला ती पाहून आम्हाला पण आनंद झाला की बाबा गाववाल्यांनी एवढ्या मोठ्या पद्धतीनं आपलं स्वागत केलं, गावामध्ये मिरवणूक काढली. त्याचबरोबर आमचे दाजी सुनील कोळेकर, धुळा कोळेकर, दादा शिंगाडे, दिलीप ढवळे अशा मोठ्या मोठ्या माणसांनी आमच्या गावामध्ये मिरवणूक काढली. तसंच धुळदेव परिवार पूर्ण सगळे गाव आलती, ग्रामस्थ आलती गावामध्ये.
ओके. आपण होतो माण तालुक्यातील धुळदेव या गावामध्ये आणि आपल्यासोबत होते शिंगाडे फॅमिली. आपण बघू शकता की या ओसाड माळरानावर सख्खे दोन बंधू ज्यांनी 4 ते 5 वर्ष पूर्ण भरतीसाठी जे देशसेवेसाठी लागणार प्रॅक्टिस केलं आणि आई वडिलांचं जे मेंढपाळ आई वडील होते त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. धन्यवाद.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.